आले आले मंदाबाई दे दे दे.
हे बघ, स्वतः कसं काम करायला लागतंय, स्वतःचा शूट असल्यावर.
इलायची के हे साली करू नको तू टांगल टिंगल तुने हातान टांगल. नवनिर्वाचित वाटतं लग्न झालेला. नमस्कार, परत एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, थंबनेल आणि टायटल बघून आणि इंट्रो बघून तुम्ही समजलेलं असेल कोणाचा शूट आहे, सॅमी कालनचा का. तर आज आहे गणपती बाप्पाचा शूट. आणि अरे कैलादा पण आहे इथं, दादा मस्त. आणि दादाची रील पण बघितली असेल, वहिनीसोबत होती, म्हणजे सॅमीचे मामा लागतात ते. आणि त्यांची रक्षाबंधनची रील त्याने टाकलेली इंस्टाग्रामवर, बघितली नसेल तर जाऊन बघा. हा आहे आपले आगसन गावात आजचा शूट असणार आहे आगसन गावामध्ये. आणि हे आपले गणेश मुंडेंचा बंगला, जे आपले दोन ते तीन टाइम नगरसेवक आहेत ते सुद्धा राहिले, त्यांची बायको सुद्धा राहिलेले, मिसेस सुद्धा राहिलेले आहेत आणि चांगला व्यक्तिमत्व आहेत. आणि दादानीच आपल्या आजचं नियोजन बंगल्याचं केलेलं आहे, कारण की सॅमीचे मामा असले बोलल्यावर ते हक्काने सर्व कामं होणार. आणि इथं बघा आज कसं असतं माहिती आहे का मा, बघ लोकांचे शूटो गेल्यावर नुसतं बादशासारखा येतं, पण स्वतःच्या शूटो बघा पाठ बी उचला लागतंय. <laughs> काय रे स्वतःच्या शूटो कसं वाटतंय?
हे बघ, स्वतः कसं काम करायला लागतंय, स्वतःचा शूट असल्यावर.
चला या साईडला सर्व पूर्ण टीम आहे रेडी, बघा तुम्ही पाहू शकता. तिकडे डान्सर्स वगैरे आलेले जे आपल्या बॅक साईडला. इकडे मामाचा बर्थडे होता सॅमीच्या, जुगनू मामाचा, ते गेले. आणि हा बंगल्याचा इंटेरियर आहे. आणि इथं आपली टीम आहे समोर तुम्हाला. दापोडेचे काका पण आहे इथं, पाटील काका. बघा ब्लॉग चालूच आहे.
आणि काही कारणास्तव ते काही प्रोग्रामला गेला नाही तो, चुकून मकून असेल नाही का, जरा विसरली वाटते काही नाही.
नाही विसरले असू दे असू दे, विसरले तर विसर, आता काय करणार.
मी काय म्हणतोय, आता तुला काम देतो.
बोल जिती.
जिटी जिटी तिकडं तुला काम काय माहिती आहे? हे झाडा ही नॅचरली आहे ना, त्याचा आर्ट डिरेक्टर कर मकर गणपतीचा बरोबर तुला काम देतो.
ओ हो ठीक आहे. हे बघा हे आपले केडी आजचे डीओपी, तिथे आपले डायरेक्टर, असिस्टंट आणि सर्व कॅम्प, सर्व पूर्ण टीम आहे. थोडंसं आम्हाला काम आहे, मी नंतर तुमच्याशी बोलतो, बंगला पण नंतर दाखवतो. चला फायनली आता सुरुवात होते. वाजलेले एक एक वाजलेत ना. हम्म <laughs> नाही धावपळ नाही, धावपळच.
सॅमीच्या गाण्यानं असं टाइम होतोय, जो गाण्याला टाइम होतो तो गाणी चालते.
आणि इथे चालू आहे आता बघा, विपुल दादा पण आलेले आहेत.
सात बारा उतारा तीन ते चार वाजता जाईल ना
बंगला
हो, चार वाजता.
दुपारचे चालू.
चला आता गणेश पूजन आणि मग आता दादा नारळ वगैरे फोडतील, त्याच्यानंतर आपली तयारी फटाफट होईल चालू. इथं बघा, इथं आपली ही कॅमेऱ्याची मागची टीम आहे सर्व, इकडे तुम्हाला मागे बघायला भेटते.
काका
ही सर्व कॅमेरे दिसतील तुम्हाला, पण ही कॅमेऱ्याची मागची टीम आहे इकडं. हा ठीक आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. चला सुरुवात झालेली आहे मस्तपैकी.
चला पाया पडून घेऊया.
चला फटाफट घ्या, चला आपल्याकडे वेळ नाही. या ताई या, चला फटाफट पाया पडून घ्या, आपल्याकडे नंतर वेळ नाही ना. एकदा शूट चालू करून घेऊ, चला फटाफट, टेन्शन नाही. चला मामा अ, केडी मामाच्या गावानं ले हिस्सा दिला वाटतं मामाने.
ना आता परत ना, हा परतची बोल नाही.
हा बस आवराज येणच
एक मामा तिकडे केक कापायला पाहिला रच्चे
हो.
नाही मामा. ए मामाने दिले ना पैसे,
नाही दिला अजून.
दिले तो मोठं नाही गेले ना कारण.
आता
चला मंडी डान्स रिहर्सल वगैरे झालेली आहे मस्तपैकी, एकदम भारी. अरे के <laughs> इलायची केला बोल एकदा, इलायची केला.
इलायची केला.
त्या दिवशी शूट केला तो गाणं एडिट करून आणलो, झाला गाणं.
ए साली करू नको तू टांगल टिंगल, तुझे हातान अंगल.
सांगल तो बायकोला सांगल.
सही आहे सही आहे सही आहे. युके प्रोडक्शन वरती जाऊन पाहू शकता तुम्ही. उमेश कोहली
बहुत हार्ड, बहुत हार्ड.
बहुत आठ बहुत आठ नवीन शब्द नवीन.
चांगला पेरू मसाला, पेरू मसाला
ओ पेरू मसाला ना.
लावला का नाही? कोणला लावला? खरा सांगा ना, पेरू मसाला कोणला लावला?
मला
आ.
तुला कोण लावील? तुला कोण लावील पण?
चला या साईडला ड्रोन फुटेज घेतोय आपण, जसं तुम्हाला सांगितलं आपले आजचे केडी आहे बघा, ड्रोन फुटेज घेतोय आपण.
बोल एक पोरच घेते माया.
आणि इथं आपला बघ व्ह्यू बघा कसा दिसतोय वरतून.
साईडला पाहू शकतो.
भाई नुसताच खर्च नाही केला आम्ही ड्रोन वरती आवरा.
मला ड्रोनचे जे सॅमी आठ हजार देतो दिवसाचे.
अरे एक नंबर, आठ हजार ना, ठीक आहे सर, सॅमीसाठी सात करून टाक.
नाही नाही, सॅमीच मला देतो.
आठ हजार ना, बस बस बस
हा, समोर समोरचा कस्टमर किती, आता तुम्ही किती द्याल ते बघा.
बस बस चल, सात हजार रुपये पर डे, सात हजार आठ हजार ड्रोनचे
पर डे नाही, पर आर.
पर.
असेल ना.
आतमध्ये आतमध्ये ईशान आतमध्ये.
ओके चला, ए जा.
चला भाई ईशान भाई नुसता लाईन अप करतात ते, म्हणजे तुम्हाला गाण्यात टेक बघायला भेटेल. हे बघा इथे सर्व.
हा गॅपमध्ये पाठी हो जरासा, हा पाठी हो.
चला जाऊया. अरे काका काकू झाले तयार. कुठे निघला जोडपा?
जोरपा कसा वाटते सा-
जोडपा भाई काय विषय का, नवनिर्वाचित वाटते लग्न झालेला. चला मस्त वाटते तयारी एकदम. सॅमीचे आई वडीलचा ह्याच्यात कॅरेक्टर आहे गाण्यामध्ये इकडं. आणि आतमध्ये जरा बरं वाटतं थंड थंड एकदम. हे बघा एक नेपाळवरून आलेली आहे. हे बघा ही व्हाईट टॉपवाली आहे ना, ती नेपाळवरून बोलवली तिला.
आता ब्लॉग केला माझा. आता मी आणि ते नेपाळवरून बोलवले.
बरोबर आहे. बघा आमची लीडवाली अजून तिकडे आहे. काय
उपवास आहे ना तुझा?
उपास माझा नाही, माझा फक्त
मी असं ऐकलं तुला चांगली बायको पाहिजे
पाहिजेच ना पाहिजे.
म्हणून तू उपवास करते.
मग तुला बी बायको पाहिजे का? मला नको पाहायला तर माझ्या मैत्रिणीला. खोट बोलायचं नाही. मस्त. ए किती वाजता तयारीला बसली तू? तयारीला किती वाजता बसली? तयारी करायला अकरा वाजता सकाळी. तुम्ही आले किती वाजता? हे साडेतीन वाजले. बाबा बघा धावपळीमध्ये ना समजत पण नाही किती वाजले. चकली गाव मला असं वाटतंय की बारा क्रॉस होणार आहे परत.
बारा नाही जास्त होणार.
हम्म बारा वाजून जातील.
अभी भाऊजा किसका भाऊजा?
कोण?
तुला भाऊजा बोलले.
आता आम्ही बोलतोय एकमेकांना भाऊजा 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 असं बोलायची ते असत.
One two three
झाला
चला कोरस कोरस बोला.
कोरस बोलत राहा, गाणी बोला. गोल फिरा गोल फिरा, फिरत राहा फिरत राहा. स्माइल देवा चेहऱ्यावर स्माइल. हे बाबा तुझा हेलिकॉप्टर कुठे बी लँड होता?
हा ना, बायका बघून ते पहिला उतरते डोक्यावर, बायकांच्या डोक्यावर. बेकार आहे आपलं.
बेकार आहे बाबा, उम्याव गेले.
काय वाटलं?
त्याला माहिती का टोल.
नाही म्हणणार. तुम्ही वाट लावता चालू, काहीच बोलणार नाही.
चला
दिवसाची काढेल तुमच्या.
चला मंडळी, बाहेर ते शूट चालू आहे आणि डीजे बघा, गाण्या बिण्याचा काय पडली नाही भाईला.
पंडितला दीडशे, पंडितला दीडशे.
हे तुला गाण्याची काही पडली का नाही?
अरे तुम्ही जायचं ना.
<laughs> तुम्ही जालचा दवाखाना बोलतो गाण्या. तू बारीकच के बारीकच हा बारीकच के
मोठी पोरं गेली का? हे कुठं पंडित?
काय ते आलाच नाही ना तुम्ही.
सेकंड उचला. रोल रोल, परत एक घे, परत एक, परत एक. ओके,
विघ्नाची
बोलू नका, ब्लँक पाहिजे, ब्लँक.
हा फक्त बघत राहा
स्माईल ठेवा.
आणि बाप्पाकडेच बघा, कॅमेऱ्यात बघू नका कोणीच. चला चालू आहे आरती. आम्ही म्युझिक ठेवले सध्या बंद. <laughs> मला गप. अरे नाही, अरे नाही, कपडे काही घातले ना.
हा ना ना या चालल्या.
जा तू घे जा.
पॅकअप झाला त्यांचा, पॅकअप झाला झाला.
किशन भाऊ काय विषय?
लेडीजचा डान्स पॅकअप, डान्स फक्त, कॅरेक्टर नाही आता.
पॅकअप आमचा पण. अच्छा असं आहे का? आम्हाला वाटलं आमचा पण पॅकअप का.
बाकी लेडीजचा पॅकअप झाला.
चला चला चला, खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद तुम्हा सर्वांचा. खूप खूप thank you so much आल्याबद्दल.
Welcome welcome.
थांबा जरा थांबा. क
माझ्या मोबाईल मध्ये ब्लॉग घे ना.
क दोन अँगल का लावलेत मी?
असं असं यांचे घेते ठीक आहे ठीक आहे, घे घे घे, सगळं मी कपडे चेंज करून येतो.
अरे यार काय यार तू मग के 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 गावन बिल्डर राहिले.
नमस्कार मंडळी, आजच्या ठळक बातम्या म्हणजे श्याम सर आलेले आहे आमच्याकडे.
<laughs> श्याम सर आहे, श्याम सरांनी तुमची सोय केली.
श्याम सरांनी मला फेटा बांधलेला आहे आणि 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 एकदम लुकच चेंज केलेला आहे.
लुक लुक चेंज केलाय, बरोबर आहे श्याम सरांनी. चला आरामात, सर्वांना thank you बोलू दे. चला सर्वजण. ओ मे अरे आमची मेकअप आर्टिस्ट एवढ्या जेवढे तुम्हाला पीठ दिसते ना तोंडावरती सर्व यांनीच लावलाय. चला आरामात भेटूया नेक्स्ट सॉंगला. चलो बब्बाय बब्बाय. आणि इथं आपली मूर्ती आहे, हे बघा या साईडला आपली मूर्ती आहे.
हे आमचे G T sir Ganesh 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 sir, sorry Ganesh sir.
Ganesh Ganesh अरे यार,
लोकेशन आम्ही केले चेंज आणि आता इथं उमेश, इथं का आलोय आपण?
चल चल चल, रेडी. मागे हो, थोडी मागे हो, मागे हो, टीव्ही मध्ये दिसतंय हो मागे.
म्हणजे काय इथे स्टोरी आहे?
मुलाखनाला मला पण माहिती नाही मुलाखनाला म्हणजे काय.
बस राजा, चल चल चल.
हा, म्हणजे ते आमच्या ईशान दादानी स्टोरी बसवलेली आहे या साईडला आणि सॅमीच्या मामाचं घर आहे हा.
मागे जा.
जे काय ते ईशान.
सर्व ईशान या गाण्याचा पूर्ण कर्णधार तोच आहे, कोच.
ईशान.
बाकीचे प्लेअर आम्हीच आहोत, पण कोच तो आहे.
आज आम्ही मस्त शांत आहोत.
शांत शांत.
डीओपी पण अं, कल्पेश दमडे आहे. केडी बाय
केडी भाई डीओपी आहे. म्हणजे आज उमेशला काही एवढा टेन्शनच नाही, फक्त ऍक्टिंग करायची आहे ना, फक्त ऍक्टिंग.
ऍक्टिंग ती पण झालेला आहे.
झालेला आहे, झालेला आहे.
पाच ते दहा मिनिटात शॉर्ट.
तो तुझ्या इकडे उडवशील तू ना, तिकडे भेटून जाईल. इकडे चालू आहे शूट. अरे मामा, काका आले, काका आले. हे बघा, या साईडला असं सीन दाखवतात आहे की तिकडून सॅमी येतोय आणि त्याच्यानंतर इथून बहीण अशी एंट्री करते. सो असं दोन्ही सीन आहेत.
काले काले
बघ अय, आमचा माणूस सावलाय पण कृष्णा हाय.
वाला आहे.
हा दिलवाला आहे. मग कसा विक्की मामा? ए विक्की मामा सावलाय पर दिलवाला आहे. आ- आवी अरे आम्हाला बिचा आले आले मंदाबाई दे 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 दे. आमचे राहुल बाबाला हलत लावाला. आमचे अरुण मामा. चला, या साईडला आमचे आराम करतात सध्या, थोडासा आराम. आणि इथे टेक चालू आहे आपला. हे बघा, या साईडला पूर्णपणे टेक चालू आहे, तुम्ही पाहू शकता टेक. नाही नाही, बस भेटला भेटला. कसे एक साथ डीओपी डायरेक्टर. दुसरी एक लाईट काढू का? ए लाईट काढ बाबा, लाईट मॅन. चला लगेच दुसरी लाईट. मंडळी, आमचं झालंय शूट मोठे मस्त चालू. आम्ही सर्व पसारा जेवढं पण काय होतं पॅकअप केलं. आणि हे बघ, हे बघ, हिस्सा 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 कसा. अरे अरे अरे, कवा बी कुठं बी पेरू लावून. <laughs> चला, नववा नववा नवा नवा कडक आहे विषय.
कसा गाणे आहे? कडक आहे ना?
मा काम पे.
डाव केला ना.